बुलढाणा जिल्ह्यातील लोणार शहरालगत असलेल्या खुरमपूर गावात खोदकामादरम्यान एका विषारी कोबरा जातीचा नाग आढळून आला. जेसीबी खोदकामादरम्यान हा नाग मातीमध्ये पूर्णतः अडकून गेला होता. गावकऱ्यांनी तातडीनं लोणार शहरातील सर्पमित्रांना याबाबत कल्पना दिली. सर्पमित्रही उशीर न करता खुरमपूर गावात दाखल झाले. त्यांनी जमिनीत अडकलेल्या या विषारी नागाला मोठ्या शितापीनं बाहेर काढलं. बुलढाणा जिल्ह्यात आलेल्या अवकाळी पावसामुळे बुलढाणा जिल्ह्यात 8 तालुक्यातील तब्बल 166 गावात 4000 हेक्टरवरील शेतीचं नुकसान झालंय. यामध्ये ज्वारी, मका, कांद्यासह फळबागांचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास आसमानी संकटानं हिरावून घेतलाय. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडलाय. सांगली महानगरपालिकेनं कृष्णा नदीच्या काठावर विशेष स्वच्छता मोहीम राबवली. या स्वच्छता मोहिमेत स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या बरोबरच कार्यालयीन कर्मचारी अधिकारी यांनीही सहभाग घेतला. आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका कर्मचाऱ्यांनी ही स्वच्छता मोहीम राबवली. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेरील रुग्णालयाच्या नावाचा बोर्ड रुग्णालय प्रशासनाकडून काढण्यात आलाय. आंदोलकांनी रुग्णालयाच्या या नामफलकाला नकली नोटांचा हार घातला होता. तसंच या बोर्डाला काळं फासलं होतं. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून रुग्णालय प्रशासन रुग्णालयाच्या नावाचा बोर्ड काढून घेतलाय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाबत आणखी एक माहिती समोर आली आहे. मंगेशकर रुग्णालयात महात्मा फुले आरोग्य योजनेचा लाभच मिळत नाहीये. मंगेशकर हॉस्पिटलने एका रुग्णाला चक्क पेपरवर लिहून दिलंय की इथं महात्मा फुले योजनेचा लाभ मिळत नाही. यावर सरकारनं घोषित केलेल्या योजनेचं काय, असा आक्षेप परशुराम हिंदू सेवा संघानं घेतला आहे. IPL 2025 मध्ये दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध होणाऱ्या सामन्यात चेन्नईच्या कर्णधार पदाची धुरा महेंद्रसिंग धोनी सांभाळताना दिसण्याची शक्यता आहे. कर्णधार ऋतुराज दुखापतीमुळे खेळण्याची शक्यता नाहीये. आज चेन्नई सुपर किंग्सचा सामना दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध असणार आहे. संघाचा कर्णधार ऋतुराज गायकवाड आजच्या सामन्यात खेळणार नसल्याचं समजतंय. अशा स्थितीत संघाची कमान नेमकं कोण सांभाळणार याची मोठी उत्सुकता आहे. आंबा काजूच्या पिकाप्रमाणे अवकाळी पावसामुळे वीटभट्टीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. वाढत्या शहरीकरणामुळे बांधकामासाठी विटांना मोठी मागणी. उन्हाच्या 4 महिन्यांमध्ये केल्या जाणाऱ्या या वीटभट्टी व्यवसायाला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसतोय. मातीवर वेगवेगळी प्रक्रिया करून मऊ केलेल्या मातीपासून कच्च्या विटा तयार केल्या जातात. या कच्च्या विटांना चांगलं सुकवणं आणि नंतर चांगलं भाजणं गरजेचं असतं. मात्र कच्च्या विटा सुकवण्याच्या आणि भाजण्याच्या काळात अवकाळी पाऊस पडत असल्यानं वीटभट्टी व्यावसायिकांचं नुकसान होतंय.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 2024-25 या आर्थिक वर्षाच्या शेवटच्या दिवशी अर्थात 31 मार्च रोजी जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयानं गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा सानुग्रह योजनेअंतर्गत मृत शेतकऱ्यांच्या वारसांना देण्यासाठी 3 कोटी 21 लाख रुपयांच्या निधीची मागणी केली होती. यापैकी 1 कोटी 71 लाख रुपये शासनानं कृषी विभागाला पाठवलेत. महाराष्ट्रात वक्फ बोर्डाच्या मालकीच्या 90,000 एकर जमीन आहेत. तसंच 35,000 विविध संस्था या वक्फ बोर्डाच्या मालकीच्या आहेत. एकट्या मराठवाड्यात 60,000 एकर जागा ही वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहे, असे वक्फ बोर्डाचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी रऊफ शेख यांनी सांगितले. धुळे महानगरपालिकेच्या इंग्रजी शाळेतील शिक्षकांच्या मानधनात वाढ व्हावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आयुक्तांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिक्षकांच्या निवृत्ती वेतनाचा प्रश्नही मार्गी लावण्याची मागणी मनसे पदाधिकाऱ्यांनी आयुक्तांकडे केली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी एक महत्त्वाची माहिती दिली आहे. लवकरच 10 आणि 500 रुपयांच्या नोटा जारी करण्यात येणार असून ज्यावर नवीन गव्हर्नर संजय मल्होत्रा यांची स्वाक्षरी असल्याची माहिती देण्यात आली आहे. मध्यवर्ती बँकेनं एका निवेदनात म्हटलंय की या नोटांची रचना सर्व बाबतीत 10 आणि 500 रुपयांच्या सध्याच्या नोटांसारखीच आहे. कुख्यात रील स्टार सुरेंद्र पाटील याला नाशिकमधून अटक करण्यात आली आहे. ठाणे खंडणी विरोधी पथकानं अटक केली आहे. सुरेंद्र पाटील यांच्या विरोधातील डोंबिवलीतील मानपाडा आणि रामनगर पोलीस ठाण्यात 2 बलात्काराचे गुन्हे आहेत. गेले काही दिवस पोलिसांनी 5 तपास पथकं सुरेंद्र पाटील याला शोधत होती. गोंदिया जिल्ह्यात खरीपाप्रमाणेच रब्बी पिकाचं उत्पादन घेतलं जातं. यंदा रब्बीत 46,000 हेक्टरवर धान तर 6,000 हेक्टरवर इतर पिकांची लागवड करण्यात आली. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचं नुकसान झाल्यास त्याची भरपाई मिळावी यासाठी शासनानं ई पाहणी अनिवार्य केली आहे. पण रब्बी हंगामात जिल्ह्यातील केवळ 17% शेतकऱ्यांनी ई पीक नोंदणी केली असून अनेक शेतकरी नुकसान भरपाई मिळण्यापासून वंचित राहणार आहेत. मराठवाड्यात 3 दिवसांपासून अवकाळी पावसानं दाणादाण उडवून दिली आहे. 4 जिल्ह्यांना अधिक तर इतर जिल्ह्यांना कमी प्रमाणात पावसानं दणका दिलाय. वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह झालेल्या या पावसानं 53 गावांमधील 1594 शेतकऱ्यांच्या 871 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेटच्या निर्णयाविरोधात छत्रपती संभाजीनगरमधील 871 हेक्टर पिकांचं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. मराठवाड्यात 3 दिवसांपासून अवकाळी पावसानं दाणादाण उडवून दिली आहे. 4 जिल्ह्यांना अधिक तर इतर जिल्ह्यांना कमी प्रमाणात पावसानं दणका दिला आहे.
हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेटच्या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. गुजरात, आंध्र प्रदेशच्या तुलनेत महाराष्ट्रात HRRP number प्लेटचे सर्वाधिक दर का, असा प्रश्न उपस्थित करणारी जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. नागपूरमधील सुदर्शन बागडे यांनी ही याचिका दाखल केली आहे. हिंगोलीच्या टाकळगाव शिवपुरी नगरीत दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील महारुद्र यात्रेनिमित्त शेतकऱ्यांच्या आनंदासाठी भव्य शंकरपटाचं आयोजन केलंय. बैलगाडा शर्यतीसाठी बैल मालकांनी या शर्यतीत भाग घेतला. भव्य शंकरपटातील विजेत्यांना 1.5 लाखाहून अधिक रुपयांच्या बक्षिसांची उधळण करण्यात आली. छत्रपती संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी संलग्न 476 महाविद्यालयांमधील पदवी अभ्यासक्रमांच्या परीक्षांना आजपासून सुरुवात होते. या परीक्षेसाठी पदवी अभ्यासक्रमाला प्रवेश घेतलेल्या 47,237 विद्यार्थ्यांनी अद्यापपर्यंत परीक्षा अर्ज भरले नाही. तरीही परीक्षा विभागानं शेवटच्या दिवसापर्यंत लेट फी भरून परीक्षेसाठी मुभा दिली आहे. अमरावतीच्या चोरमाहुली इथं शिवशाही बसला आग लागल्याप्रकरणी कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत अमरावती विभाग नियंत्रकांनी 6 अधिकारी कर्मचाऱ्यांना निलंबित केले. या कारवाईमुळे ST महामंडळाच्या वर्तुळात मोठी खळबळ उडाली. राहुल बेलोकर, हरिओम इंगोले, प्रभाकर राणे, हर्षल धारणे, विनोद धोलवाडे अशी निलंबित कर्मचाऱ्यांची नावं आहेत. अवकाळी अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झालंय. कर्जाचा डोंगर, नापिकीसह या विविध कारणांमुळे गेल्या 5 वर्षात लातूर जिल्ह्यात तब्बल 350 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची नोंद शासन दरबारी आहे. दरवर्षी लातूर जिल्ह्यात जवळपास 70 ते 75 शेतकरी नैराश्यातून आपलं जीवन संपवत असल्याचं भीषण वास्तव समोर आलंय. गोंदिया जिल्ह्यात कुठेही जनजागृती न करता गेल्या काही दिवसांपासून महावितरण कंपनीच्या कंत्राटदाराकडून नवीन प्रीपेड विद्युत मीटर अर्जुनी मोरगाव तालुक्यात लावण्याची जबरदस्ती करण्यात येते. हा प्रकार तात्काळ थांबवून प्रीपेड मीटर योजनेबाबत नागरिकांना विविध बाबी पटवून द्याव्यात. तसंच ज्या ग्राहकांचं विद्युत मीटर सुरळीत सुरू आहे अशा ग्राहकांचं विद्युत मीटर बदलण्यात येऊ नये. तसंच ज्या ग्राहकांचं विद्युत मीटर खराब किंवा नादुरुस्त आहे अशा ग्राहकांचं विद्युत मीटर बदलण्यात यावं अशी मागणी केली आहे. बहुचर्चित वक्फ दुरुस्ती विधेयक लोकसभेपाठोपाठ राज्यसभेतही चर्चेनंतर संमत करण्यात आलं. मात्र या विधेयकाविरोधात Congress आणि MIM पक्षानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. विधेयकाच्या वैधतेला दोन्ही पक्षांनी आव्हान देत त्यातून घटनात्मक तरतुदींचं उल्लंघन होत असल्याचा आरोप केला आहे. All India Muslim Personal Law बोर्डानं या विधेयकाविरुद्ध देशभरात निदर्शनं करण्याचा इशारा एक समाज माध्यमावरून दिला. वक्फ दुरुस्ती विधेयकाबाबत सरकारची भूमिका खेदजनक आहे. All India Muslim Personal Law Board लवकरच या विधेयकाविरोधात देशव्यापी निदर्शनं आणि कायदेशीर पावलं उचलेल असं Congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलंय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी थायलंडमध्ये पार पडलेल्या बिमस्टेक परिषदेमध्ये सदस्य देशांमधील संबंध दृढ व्हावेत यासाठी 21 मुद्द्यांचा कृती आराखडा सादर केला. त्यात बिमस्टेक देशांमधील यंत्रणांशी भारतातील UPI यंत्रणा जोडण्याचाही समावेश आहे. बिमस्टेक देशांमधील व्यापाराला चालना देण्यासाठी पंतप्रधानांनी बिमस्टेक चेंबर ऑफ कॉमर्सची स्थापना करण्याचा, आर्थिक व्यापारी शिखर परिषदांचं आयोजन करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळानं एप्रिल 2004 ते फेब्रुवारी 2025 या कालावधीत विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून 21,35,291 रुपयांचा दंड वसूल केलाय. एसटीनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांची विशेष तिकीट तपासणी मोहीम राबवण्यात आली असून या माध्यमातून ही कारवाई केली असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. अतिरिक्त भाडेपट्टा आणि थकीत सेवा शुल्क भरण्यासाठी अभय योजना राबवूनही त्याला प्रतिसाद न देणाऱ्या भूधारकांविरोधात सिडकोनं कारवाईचा बडगा उगारलाय. त्या अंतर्गत पहिल्या टप्प्यात वाटप केलेले 16 भूखंड रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. सोमवारपासून या भूखंडावर जप्तीची कारवाई सुरू केली जाणार आहे.